खूप जास्त महागडे सामान न वापरता खास हिवाळ्यासाठी महिनाभर टिकणारे एकदम पौष्टिक आणि खूप जास्त टेस्टी मऊसूत तिळगुळाचे लाडू बघतोय. पाक करायचं झंझट नाही, बिघडायचं टेन्शन नाही, मस्त असे मऊसूत खुसखुशीत लाडू तयार होतात. वयस्कर मंडळी आणि लहान मुलं तर एकदम आवडीने सहज खातील. त्यासाठी पॅन मध्यम गरम करून यात घालूया एक वाटी पांढरे तीळ. मी हे अनपॉलिश तीळ घेतलेत. लो टू मीडियम गॅसवर हे तीळ अगदी खमंग भाजून घ्यायचे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर मग तीळ वरवरच भाजले जातात. तिळाला स्वतःची चव असते, पण ते कमी गॅसवर मस्त खमंग भाजले गेले पाहिजेत, तेव्हाच तिळगुळ खायला चविष्ट लागतं. साधारण पाच ते सहा मिनिटात बघा, हे अनपॉलिश तीळ आहेत, त्यामुळे ह्याच्या कलरमध्ये फारसा फरक दिसणार नाही. तिळाचा थोडासा कलर बदलला किंवा असं चिमटीत घेऊन बघितलं तर पटकन भुगा होतो, म्हणजे तीळ खमंग भाजले गेले आहेत. तीळ करपले तर कडवट चव येईल, त्यामुळे व्यवस्थित भाजले की लगेच गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटात हे तीळ थंड करायला ठेवूयात. तोपर्यंत त्याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. तर मी इथे एक वाटी तिळासाठी एक वाटीच शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला हवं तर दीड वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे असंही प्रमाण घेऊ शकता, म्हणजे कोणाला तिळाचं प्रमाण जास्त हवं असेल तर. शेंगदाणेसुद्धा लो टू मीडियम गॅसवरच खमंग भाजून घ्यायचे. हा जो तिळगुळाचा प्रकार आहे बनवायला एकदम सोपा आहे. फक्त तीळ व शेंगदाणे व्यवस्थित खरपूस भाजून घेणे हेच महत्त्वाचं आहे. तर हे बघा, पाच सहा मिनिटातच शेंगदाण्याची सालं निघतायत असं वाटतंय. असा छान कलर आला की गॅस बंद करायचा आणि ताटात काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद आचेवरच भाजायचे. आता गॅस बंद आहे पण पॅन गरमच आहे. यात घालूया दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस. गॅस चालू करायची गरज नाही. मिनिटभर असं परतलं की खोबरं हलकंसं भाजलं जातं. आता हे खोबरं दुसऱ्या भांड्यात न काढता ह्यातच ठेवते, म्हणजे थोड्या वेळात छान कुरकुरीत होईल. तीळ शेंगदाणे संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरवायचे. तर आधी तीळ बघूया, पण ह्यातील एक चमचा तीळ मी बाजूला काढून ठेवते, नंतर त्याचा वापर करणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यात आधी तीळ बारीक करून घेऊया. तर हे बघा, हलकंसं दरदरीत वाटून घेतलंय. खूप गरम तीळ मिक्सरला फिरवायला गेलात तर ते जास्त ओलसर होईल. आता हे तीळ दुसऱ्या भांड्यात काढून त्याच मिक्सरच्या भांड्यात घालूया भाजलेले शेंगदाणे. तर मी शेंगदाण्याची सालं काढलेली नाहीयेत, तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढू शकता.
शेंगदाणेसुद्धा खूप जास्त नाही, थोडेसे दरदरीतच वाटून घेतलेत. आपण मऊ तिळगुळ शक्यतो वयस्कर मंडळी किंवा लहान मुलांसाठीच करतो, त्यामुळे ते कसे खाऊ शकतात त्या हिशोबाने तीळ शेंगदाणे बारीक करायचे. आता यात घालूया एक वाटी बारीक चिरलेला गूळ. तर गूळ चिक्कीचा न घेता साधाच वापरायचा. असा जरा नरम गूळ असेल तर छानच. हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेते. मिक्सर चालू बंद करत असं वाटून घेतलंय. मऊ गूळ असल्याने ह्याला छान ओलसरपणा येतो. ह्यात घालूया भाजून मिक्सरला बारीक केलेले तीळ आणि आपण जे एक चमचा तीळ बाजूला काढून ठेवलेले तेही आत्ता ह्यात घालूया. खाताना असा मध्ये अख्खा तीळ छान लागतो, पण अख्खे तीळ नसेल आवडत तर सगळेच तीळ दरदरीत वाटून घ्यायचे. आणखी यात घालूया थोडीशी वेलची पावडर आणि हे हलकंसं भाजलेलं सुकं खोबरं. तर हे बघा, पॅनमध्येच ठेवल्याने मस्त कुरकुरीत झाले. खोबरंसुद्धा आवडीप्रमाणे एकतर हातावर चुरून घालू शकता किंवा असेच घालायचे. आता शेवटी फक्त एक चमचा साजूक तूप घालून हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. तूप गरम वगैरे केलेलं नाहीये, जसं आहे तसंच घेतलंय. ह्यात पाणी किंवा दुधाचा शिंपडा मारायची अजिबात गरज नाही, फक्त व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, एक चमचा तुपातच छान बाइंडिंग आलंय. फक्त तुमचा गूळ जर कडक असेल, असा नीट गोळा होत नसेल तरच तुम्हाला आणखी थोडंसं तूप घालावं लागेल, पण आधीच जास्त तूप घालू नका, लागलं तरच घाला. जर जास्तच भरभरीत वाटत असेल तर हे सगळं पुन्हा एकदा मिक्सरला लावू शकता, पण आपलं हे बरोबर झालंय. अगदी सहज लाडू वळतोय. असं हलकंसं दाबून घ्यायचं म्हणजे लाडू व्यवस्थित होतो. घेतलेलं गुळाचं आणि तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालंय. कधी कधी काय होतं ना की गूळ जास्तच नरम असतो, मग अशा वेळी तूप जराही घालावं लागत नाही. त्यामुळे तुपाचं प्रमाण आपला गूळ कसा आहे त्यावर असतं. एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि त्यासाठी त्याच वाटीने बरोबर एक वाटी बारीक चिरलेला गूळ, हे अगदी योग्य प्रमाण आहे. तरीसुद्धा तुम्हाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गूळ वापरायचा. तीळ शेंगदाणे आधीच भाजलेले असतील तर अगदी पाच मिनिटातच हे तिळगुळाचे लाडू तयार होतात. पाकाचा झंझट नाही, त्यामुळे बिघडण्याचा प्रश्नच नाही. आता इथून पुढे आपल्या चॅनलवर संक्रांत स्पेशल रेसिपी येतील, जसे की खुसखुशीत gulpoli, तिळाचे कुरकुरीत लाडू, कुरकुरीत चिक्की. तर हे सगळं बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला नेहमी बघता येतील. पाक न करता सुद्धा हे तिळगुळाचे लाडू महिनाभर छान टिकतात, पण ते इतके टेस्टी लागतात की लगेचच संपून जातात. नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.